पश्चिम महाराष्ट्रातील ग्राहकांचं वस्त्र खरेदीचं आवडतं ठिकाण असलेल्या Kolhapur आतील आदर्शा भीमा वस्त्रममध्ये नुकताच ग्राहकांसाठी लकी ड्रॉ काढण्यात आला. दिवाळी काळात खरेदी केलेल्या ग्राहकांना एक लकी कुपन देण्यात आलं होतं. या कुपनमधून सोडत काढून विविध विजेत्यांची नावं जाहीर करण्यात आली. Kolhapur आतील लक्ष्मी रोडवरील आदर्शा भीमा वस्त्रमनं अल्पावधीत लोकप्रियता मिळवली आहे. सर्व वयोगटातील नागरिकांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपड्यांची मोठी व्हरायटी इथं उपलब्ध असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीच्या दिवाळीच्या काळात खरेदीदार ग्राहकांसाठी आदर्शा भीमा वस्त्रमनं लकी कुपन योजना राबवली होती. एक हजार रुपयांच्या किंवा त्याच्या पटीत खरेदी करणाऱ्या ग्राहकांना लकी कुपन दिली होती. नुकतीच या कुपनची सोडत काढण्यात आली. आदर्शा भीमा वस्त्रमचे संचालक आदर्श गुलाबानी यांच्या उपस्थितीत निघालेल्या सोडतीमधून भाग्यवान ग्राहकांना भरघोस बक्षिसं मिळाली. हिरो कंपनीची मोटरसायकल आणि स्कूटी यासह दहा बेडशीट, दहा double bedsheet with pillow cover, दहा smartwatch, mobile, L E D T V, washing machine, oven, refrigerator, dinner set अशा भेटवस्तूंचे विजेते या सोडतीमधून निवडण्यात आले. लहान मुलं आणि काही नागरिकांच्या हस्ते लकी कुपन काढून विजेत्यांची नावं घोषित केली. या सर्व भाग्यवान विजेत्यांची नावं आदर्शा भीमा वस्त्रम शोरूमच्या बाहेर फलकावर लावली असून येत्या काही दिवसात या विजेत्यांना समारंभपूर्वक बक्षिसं दिली जाणार आहेत. यावेळी B न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी, नंदू गुलाबानी, सूरज निकम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.